नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील मोठे कडवान गावातील ग्रामस्थांच्या समस्या काही केल्या कमी व्हायचं नाव घेत नाही आहे. गावात पावसामुळे शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना त्यांच्या शेतीकडे जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही. मृत व्यक्तीस अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीत घेऊन जाण्यासाठी देखील ग्रामस्थांना रस्ता उपलब्ध नाही. पावसाळ्याच्या पाण्यात शेतीकडे जाणारा रस्ता आणि स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता दोघेही वाहून गेल्यानं नागरिकांची व शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होत आहे. ग्रामस्थांनी सरपंच व ग्रामसेवक यांना याबाबत वारंवार लेखी व तोंडी तक्रार करून देखील अद्याप यावर कुठल्याही उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नसल्यानं त्यांच्या शेती पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. तर मृत व्यक्तीस अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीकडे घेऊन जातानाही ग्रामस्थांना गैरसोयीचा सामना करावा लागतोय. मृत्यूनंतरही मरत यातना संपेना अशी गोष्ट गावात सध्या सुरू आहे. ग्रामसेवक वेळेवर गावात उपलब्ध होत नसल्यानं ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. अनेक अडचणींचा सामना केल्यानंतर आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता ग्रामस्थ एकजूट होत आपला यातना आपणच दूर कराव्यात या हेतूनं तरुण मंडळी, उपसरपंच यांच्यासह ग्रामस्थांनी स्वतः हातात फावडा, तगारी, डालकी घेऊन श्रमदान करत रस्ता तयार केला. शेतकऱ्यांना तसेच मृतात्म्यास स्मशानभूमीकडे घेऊन जाताना दररोजचा होणारा त्रास ग्रामस्थांनी स्वतःहूनच दूर केला आहे.
मी उपसरपंच मोठे कडवान, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. हा रस्ता स्मशानकडे आणि शेतरस्ता आहे. हा ग्रामसेवक आणि सरपंचांना वारंवार सांगूनसुद्धा हा तयार केला नाही. याच्या अगोदर दोन वर्षा अगोदर दोन तीन वेळेस झाले होते, तेव्हासुद्धा या परतीचं काम केले नव्हते. शेवटी ग्रामस्थांनी मिळून हा रस्ता आम्ही तयार केला आणि अंतिम विधी केली आहे.